आयले बाई माणसाचं आहे ना, नुसतं कधी चटकन आवरलं असं झालंच नाही. ए चंपा,
काय आले, पाच मिनिटं थांबा.
अरे काय पाच मिनिटं, चाल ना पटकन. गाडी जर हुकली ना परत संध्याकाळी गाडी आहे बरं.
हा थांबा जरा, झालं दोन मिनिटं तर थांबाल.
आवर लवकर. आणि पाण्याची बाट पाण्याची बाटली घे पिशवीमध्ये,
काय काय माणूस आहे खरंच. काही
कारण बाहेर आहे ना वीस रुपयाची बाटली घ्यायला परवडत नाही. हा हट.
अहो पण आता एवढं लांब जाणार, कपडे बिपडे घेतलेत की नाही बघायला नको का?
हा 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 पाण्याची बाटली घेतली ना?
हा हो हो घेतली घेतली आहे.
हा, चल ठीक, चल.
चला चला, उशीर झाला आपल्याला पण.
हा इकडनं चालते का इकडनं?
हं इकडून चला ना, माझी चप्पल आहे तिथे.
चल, चप्पल घालायची आहे का अजून? घाल पटकन.
हो
आणि तू काय केलं?
मी चप्पल घालायला आली होती इथे.
काय चप्पल घालायला आली होती?
तुम्ही पण ना. अच्छा ही पिशवी राहिलीच का? नाही ही नाही आहे आपली.
नाही ती नाही.
बरं ठीक आहे ठीक आहे, चला व्यवस्थित लावा बरं का.
अरे हा ना, भरोसा नाही का? का तुलाच लय काळजी आहे प्रपंचाची?
ठीक आहे चला, आता नाही उशीर होत का तुम्हाला?
चल
हे पण लावून घ्या ना बरोबर ला. चोरं बिरं येतात आजकाल खूप, आणि तसा पण कुणाचा काही भरोसा नाही. घरामध्ये कोण नसलं म्हटल्यावरती काहीतरी कांड करून बसायचे.
चल, चोरायला काय माहिती आपण गावाला चाललो, आपल्यालाच माहिती आहे फक्त.
चला आता उशीर नाही होत का? ही घ्या बॅग एक. ऊन किती झाले बघा.
मी काय म्हणतो,
आज सगळं सामसूम वाटू राहिलंय ना इकडं.
हा ना, कोणीच वाटून नाही राहिलं बा, असं म्हणजे सुनाट वाटून राहिलं.
कुठं गेले काय ना सगळे?
हे बा, इकडे इकडे जाऊ नको बरं का अजिबात, रिकाम भांडणाचं पाय करूच नको.
का भांडणाचं काय तो
कुठं होत असले का ना?
गाडले असन कुठे?
मी काय म्हणतो, ऐक ना, दरवाजा बंद दिसतोय आणि ना ते ना मला मला ऐकायला आलं गावाला जाणार आहे.
हां हा ना.
एक आयडिया आहे माझ्या डोक्यात, परमानंट सोल्युशन.
काय काय हो?
हां पण हे बाय,
हं.
एक गंगाराम म्हणून एक बाबा आहे, प्रचंड जहाल बाबा आहे.
हां
म्हणजे तुला सांगतो, यांना तेल मीठ हे ते काहीच पुरणार नाही घरामध्ये, किती पैसे कमवून आणते, एक रुपया राहणार नाही यांचे, म्हणजे खायचे हाल होतील यांचे.
हा हा का?
आणि हळूहळू ना ती आपल्या इकडची जमीन आहे ना, ती बी विकून टाकतील आणि ती जमीन आपणच घेऊ.
हा हा
हा
पण खरं राहते का हो?
चालते का तू?
राहतं खरं पण हे.
तुला काय करायचं, रिझल्ट कळल ना आपल्याला. आपल्याला थोडी पैसे द्यायचे बाबाला, बाबाला आपल्याला गुण पडल्यावर पैसे द्यायचे.
हा का? जाऊन येऊ एकदा यायची वाटच लावून टाक.
हा मग इकडं इकडंच जावं लागेल, रिटर्न जावं लागेल आपल्याला आता.
हा का?
हां चल मग, या याचा आज खाटाच.
जाऊ दे मग, ते आता घरी नाही. हम्म.
चला आता बाबाकडं.
अरे हे ते तपश्चर्या करत बसलोय. जवळजवळ मला बारा वर्ष झाले त्या जाग्यावर मी तपश्चर्या करतोय. अजून हल्लो नाही का कुठं गेलो नाही. शेवटी परमेश्वराची तपश्चर्या करत बसायचं आहे. चला आता ध्यानात बसूया मस्तपैकी. ओ नमः शिवाय. ओ ओ नमः शिवाय.
हे बघ, हेच ते जाल बाबा.
ओ
बाबो, हे बाबा आहे का?
बोल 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 नको, बोल नको, बोल नको. ध्यानात अडथळा होईल.
नमः शिवाय. ओ
नम शिवाय, ओम नम शिवाय. बाबा
बोल बालका,
काय
दर्शन घ्या ना बाबाच.
सुखी राहा.
बाबा
बोल बालका,
एक समस्या होती.
समस्या?
हो
अरे तुझी कोणतीही समस्या असू दे, त्या समस्याचं आपण समाधान करू.
बाबा, बाबा तुम्हीच
पण तुझी अशी कोणती समस्या आहे?
बाबा आमचे भाऊबंद आहे,
बर,
म्हणजे माझे चुलता चुलती आहे.
चुलता चुलती
हो
त्याचा ना डायरेक्ट नाश करायचा, सपाटा करायचा.
हा, लय त्रास देऊ राहिले वा. त्यांनी आमच्या आई आई मारून टाकली, बाप मारून टाकला.
म्हणजे एवढे वाईट आहेत का ते?
हम्म.
हो प्रचंड वाईट आहे
बालका काळजी करू नकोस, त्यांचा पूर्ण बंदोबस्त करून टाकतो मी.
बाबा.
लवकर होतील खरंच.
पण बालका, त्यांचा बंदोबस्त करण्याच्या पूर्वी मला माझ्या वस्तू लागतील, त्या वस्तू आणून द्याव्या लागतील तुला.
देऊ बाबा, काय जे लागतं ते देऊ. तुम्ही बोलले ना बाबा जीव दे इथं तरी देईल मी.
बालका, तुझा जीव घेऊन मला काय फायदा आहे? अरे आम्ही संन्यासी लोक, लोकांचा जीव वाचवतो आम्ही.
लग्न नाही झालं का बाबा तुमचं?
नाही नाही, बाल ब्रह्मचारी आहे मी.
असं आहे का?
हा पण बालका, बघ, गुलाल, काळा बुक्का,
बोला ना बाबा. तू मोबाईल दे का? मोबाईल मी टायपिंग करून ठेव बरं.
हा घे टाईप करून.
थांबा. हा, गुलाल.
गुलाल लागल, काळा बुक्का लागल,
हा, काळा बुक्का,
पाच लिंब लागतील,
पाच लिंब.
ते सुद्धा तीन धारी लिंब लागतील.
आणि नाही भेटले तीन दारी तर?
मग त्याचा काय उपयोग आहे बालका? त्यांचा पूर्ण बंदोबस्त करायचा आहे ना?
नाही नाही, पूर्ण नका करू.
मग
म्हणजे असं म्हणजे मेले नाही पाहिजे आणि जगले नाही पाहिजे असं करा.
नाही नाही, आपण त्यांना मारणार नाही.
खुटा खुटा खुटा.
त्यांचा आहे ना पूर्ण बंदोबस्त करतो. आयुष्यात तुमच्या बाजूला नजर फिरवणार नाही ते, आणि तुमच्याविषयी त्यांच्या मनात कधीच काही येणार नाही.
हा हा, बरं, तीन धारी लिंब आणतो मी शोधून कुठून तरी.
हा, कापूर,
हा, कापूर.
त्या भावल्या, काळ्या भावल्या
काळ्या बावल्या किती आणू?
दोन
दोन काळ्या बावल्या.
अंडी लागतील.
अंडी,
हा,
अंडे किती?
अंडी सात अंडी.
सात अंडी.
हा,
बरं,
घेतलंस का लिहून?
घेतलं घेतलं.
टाचण्या,
टाचण्या कोणत्या आपण टोचतो त्या
हा त्या टोचतो त्या टाचण्या.
टाचण्या.
हा, आणि काय मी बाकीचं माझ्या पद्धतीने घेऊन येतो. एवढं महत्वाचं तू घेऊन यायचं.
नारळ,
नारळ तर पहिला महत्वाचा लागणार आहे.
नारळ
हा, माचीस.
अजून बाबा?
तुम्हीच बाबा व्हायला पाहिजे होतं, तुम्हाला लय माहिती आहे नारळ बिरळ.
नाही, नारळ लागत राहतो ना
देवळामध्ये जायचं म्हणलं तर नारळ घेऊन जावं लागतो.
मग देवळात जायचं बाबा आम्हाला?
नाही नाही, देवळात नाही जायचं.
मग
ह्या वस्तू तू घेऊन ये आणि त्याचं घर कुठे आहे ना ते मला दाखव.
हा हा हा
बाबा.
माझ्यासोबत यावं लागल.
बाबा ऐका
हा
तुम्ही आम्हाला उपाय सांगा ना, आम्ही करीतो ना बाबा.
ना, तुम्हाला एक सांगू? नाही नाही, बाबा स्वतः करते ना.
बाबा इथे
बाबा तुम्ही यायचे का ते घरी आमच्या?
हा, मी येईन, पण मला माझी फी द्यावी लागल.
किती बाबा?
तुम्हाला जे म्हणले ती फी देऊ बाबा. मी का ऐका ना, ते ना दोन तीन दिवस गावाला जायले.
हा हा का?
तुम्हाला माहिती आहे दोन दिवस जायले का दोन घंटे जायले?
अरे मग मग तर बरं झालं बालका.
मला सांगितलं होतं एकानी, निरोप निरोप लावेली मी.
मग तर आहे ना करणीच करून टाकू त्यांच्यावरती.
बाबा धन्यवाद, तुमच्यासारखे माणसं आम्हाला भेटले ना, आमचं कल्याणच झालं म्हणायचं.
अरे जोपर्यंत हा गंगाराम बाबा जिवंत आहे तोपर्यंत तुमचं कल्याण होईल, लक्षात ठेव.
हो बाबा.
पण मला अकरा हजार एकशे अकरा रुपये दक्षिणा द्यावी लागल.
हा
हा
बाबा तुम्ही फक्त काम होऊ द्या, एकवीस हजार
ठीक आहे बालका,
जाऊ दे का. हे अंगठ्या, हे अंगठ्या मोडून टाके तुम्ही, मरू दे
बरं झालं. हम्म.
काय हरकत नाही बालका.
बाबा.
हा
जरा माझ्याकडून तुम्हाला
ठीक आहे, दे. बालकाने दिली तर आपण घेतली.
बाबा दुसरी बी घ्या.
हा
जाऊ दे, त्यांचा बंदोबस्त महत्वाचा आहे, माझ्या हाताने घालून देतो बाबा.
हा ठीक आहे बालका.
मस्त आहे, मस्त आहे.
काय नाही बाबा, दीड दीड तोळ्याचे आहे.
हा का, म्हणजे किरकोळच आहेत म्हणायच्या तर.
हा बाबा, नाही तुमच्यासाठी काय अडचण नाही.
ठीक आहे, मग तुझी फी सुद्धा माफ तुला.
हो बाबा.
हा, पण वस्तू घेऊन ये, लगेच जाऊ आपण.
हो. बरं मग बाबा मी वस्तू घेऊन येऊ का मग?
हा ये ये लवकर ये.
तुम्ही मग इथं थांबणार आहे का?
हा मी इथंच थांबतो, तोपर्यंत ध्यानात बसतो मी.
हम्म.
बरं बरं.
लवकर या बरं का.
हो बाबा.
हा
चल चल पटकन चल. आता याचा कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम
हम्म.
दीड दीड तोळ्याच्या दोन अंगठ्या दिल्या काय. अरे वा बालका, असेच जर तुझ्यासारखे मला भक्त भेटले तर मी सोन्याहून पिवळा होईन.
घालून घ्यायचं.
चला, जोपर्यंत ते वस्तू घेऊन येतात तोपर्यंत आपण ध्यानात बसूया. नमः शिवाय,
काही राहिलं नसेल ना आपलं?
नाही ना, त्यांनी सांगेल तेवढं घेतलं ना.
हं? काय काय मी ना आता खाली बसून घेतो
नमः शिवाय.
बाबा.
बालका आलास?
हो बाबा,
सर्व वस्तू घेऊन आलास?
इथल्या दुकानातून घेतलं.
हा का, बरं दाखव मला वस्तू.
हा हे बघा बाबा
हा नारळ, ठीक आहे.
नारळ. हे बघा बाबा, त्या यांनी ना मिरच्या बी दिल्या.
हा
मिरच्याची गरज होती का?
हा मिरच्या लागतातच आपल्याला.
हा का, बरं. हे बा, हे बघ तीन धारीचे लिंब.
अरे वा, भेटले तुला लिंब तर.
हा हा
बरं आहे बरं आहे. अजून?
टाचण्या
हा हे तर महत्वाचं आहे बाबा.
धरा ना तुम्ही काही तिथं मंत्रछंत्र मारायचे मारून घ्या.
हा घेतो मी मारून
हे बा गुलाल
गुलाल. हा आपल्याला तिथंच लागल.
बुक्का याच्यात
हा बुक्का. अजून फुटलं का?
एक एक अंडा फुटलो बाबा. हो
असू दे, काय हरकत नाही, पण जास्त आणलेस ना?
हो, जास्तच आणले बाबा.
ठीक आहे ठीक आहे.
पेता का बाबा तुम्ही?
हाय अरे मी बाल ब्रह्मचारी आहे, संन्यासी आहे, मी अंड्याला हात सुद्धा लावत नाही.
फुटेल अंडे
अरे दोन अंडे फुटले बालका.
बाबा. धरा घ्या ना पिऊन.
हे बाबाची मस्करी करतोस का?
बाबा चुकलं बाबा, धरा अंडे मारून द्या एवढे.
हा
धरा बा याच्यात अंडे.
नाही, एक काम कर आता बालका, हे सर्व आहे ना हे त्या पिशवीत ठेव आणि त्या जागेवरती मला घेऊन चल.
हो बाबा.
हा हा तुम्ही दोघं पण चला माझ्यासोबत.
हो बाबा. हो बाबा.
चला निघूया आपण.
हा का बाबा, तुमचा मोबाईल बी आहे का तुमच्याकडं?
हा हा मग
हा का?
मी देवांबरोबर बोलणं करतो फोनवर. हा साधा सुद्धा फोन नाही, हा परमेश्वरांनी मला दिलेला फोन आहे.
हा का? अरे बाबा, जय जाल बाबा.
मग बर,
बाबा तुमचं नाव काय?
माझं गंगाराम बाबा म्हणतात मला.
बोल गंगाराम बाबा की, बोल गंगाराम बाबा की.
जय जय.
बालिकेच्या तोंडात आवाज निघतच नाही.
दिवस जायले ना आता त्याच्यामुळे.
हा का? असू दे असू दे, दोन जीवाची आई सुखी राहा.
हा चला बाबा.
बर चला.
बाबा तुम्हाला उचलून घेऊ का मी?
नाही नाही, मी चालत येतो. कुठे जायचं आता?
हा इकडं जायचं ना बाबा.
हा चला,
काय नाही, दोन किलोमीटर आहे फक्त बाबा. असं नाही ना
फक्त दोनच किलोमीटर.
हम्म.
का घोडा आणू तुम्हाला?
नाही नाही नाही, कसं आहे, तुमची समस्या सोडवायची आहे, त्यासाठी दोन काय मी वीस किलोमीटर सुद्धा चालू शकतो.
हा बाबा तुमचे उपकार पाय धुतले तरी फेटायचे नाही.
बाबा तुम्ही असे जंगलात जंगलात बसत या, मग तुम्हाला पाय पाय चालायची लय सवय असन, डोंगर चढायची सवय असन, लय तरा तरा चढत असते तुम्ही डोंगर मग.
नाही हा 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 मग
मग बाबा तर मोठं आहे काम.
हम्म.
चला बाबा थोडं राहिलं आता.
थोडं राहिले का?
हे बा बाबा इथून घर चालू होता बरं का.
हा इथून
हा बा इथून घर चालू होतं बा. इथं काही करा ना बाबा.
नाही नाही, आपल्याला मेन दरवाजातच करायचं.
हा का इथं?
हा पण बालका मला सांग, आपल्याला शेण भेटेल का?
हा
शेण थोडा सडा सिंपा करायचा
शेण
हा घेऊ घेऊन येऊ आम्ही, घेऊन येऊ सगळं देऊ बाबा, तुम्हाला काही टेन्शन नाही घेऊ.
आहे. हा
तेव्हा बाबा हे बा कडी लागली बरं का.
हा हे घर आहे का?
हे घरी बाबा.
या.
बाबा दमान या बाबा, चप्पल काढू का?
हा काढ काढ.
हे बा बाबा, बाबा ये
बाबा शेणाची काही गरज नाही बा, इकडे सारवेली पहिले.
हा नाही नाही, शेण पाहिजे.
नाही बाबा करतील सगळं. बाबाला मी शेण आणून देतो.
हा शेण शेण घेऊन ये.
हे मी काय म्हणतो बाबा, त्यांच्याच गाईचं चालेल का?
हा चालतंय, उलटा बरं झालं ना मग.
हा का?
हा
पाच मिनिटात घेऊन येतो मी, पिशवी टाकून आणतो.
ये, हा ये ये लवकर.
हा
बाबा मला तर भीती वाटते, इथं कोणी पाहिलं मग.
हा कुणी पाहणार नाही, माझ्या मंत्रशक्तीच्या जोरावरती आहे ना, इथं आपण कुणाला दिसणार नाही.
हं. नाही दिसायचं का? मी बी नाही दिसणार ना?
आपण आपल्यालाच फक्त दिसू, पण बाहेर कुणाला दिसणार नाही.
हा का?
अली कली कलकत्ते वाली, जंगल की रहने वाली, ओम भट सुहा. आता इथं आपण कुणालाच दिसणार नाही.
हा का?
पहिले ह्या अंगठ्या खिशामध्ये ठेवते मला.
बाबा बाबा
हरवलं नाही पाहिजे आम्हाला.
हा सेन आणलंस का?
याच्यात आणलं भरून. हो पाणी देऊ बाबा तुम्हाला?
बरं थोडं पाणी घे बरं. हा घ्या घ्या.
त्यांचं चालेल का पाणी बाबा?
हा चालतंय चालतंय, घेऊन येतो.
त्यांचं पाणी चालेल ना बाबा?
चालतंय चालतंय.
का नाही तर उलटं व्हायचं बाबा.
बालिके एवढी जागा सारवून घे,
हा
नवरा कोणी पाहिजे.
तू काळजी करू नको रे.
पाणी मी होते ते बाबा, पण नाही तुम्ही आता तुमच्या हाताने.
हा हा थोडंच पाहिजे होतं आपल्याला.
हा
हो थोडं पाणी.
अरे बाबाची लई प्रॅक्टिस दिसते. बाबा किती कस्टमर झाले आतापर्यंत?
आतापर्यंत एक लाख एकशे अकरा हजार.
अरे
कस्टमर बाबू, बाबा लय मोठं सारवलं पण तुम्ही
हा, एवढं पाहिजेच आपल्याला.
गोल सारवाय ना बाबा. मग
हा मग गोलच सरवायचंय ना. आता ही पिशवी घे,
थोडी मागच
हा.
तू बाजूला सरक बालिके.
बाबा या शेणाचं काय करू, गावरा थापू का?
हा आता ते आपल्या काही कामाचं नाही.
ते बरं आहे मला गवरा टाकून मिस्त्री भाजायला.
हा
पण काय वाहणार नाही बाबा, हिला मिस्त्री बाजल्याने.
नाही नाही काही नाही होणार.
हा का
बरं पाणी ये हातावर ओतायला जरा.
बाबा, तुमचे उपकार कसे फेडू हो बाबा.
बाबाने आपल्यासाठी शेणाला हात लावला.
भक्तांसाठी करावं लागतं सर्व.
पण बाबा तुम्ही करीतच असतील नाही, हे तुमचं कामच असं नाही.
हा मग भक्तांसाठी करावं लागतं.
हम्म.
आता पिशवी घे जवळ.
बाबा काय लागतं तुम्हाला सांगा फक्त तुम्ही.
बाबा परत एक अंड फुटलं वाटतं.
नारळ दे.
पहिले नारळ देऊ का बाबा?
हा नारळ दे.
बाबा परत एक अंड फुटलं वाटतं तेव्हा.
फुटला का?
हा तेव्हा
काही नाही बाबा, जास्त जास्त आणलेले बाबा मी.
हळू ठेव रे, हळू ठेव. जास्त आहे ना, मग काही काळजी करू नकोस.
हो
ओम भगनी भागोदरीम भटसु. हा
ये पाय पड.
बाई
ते बुक्का दे, हळद आपला लाल गुलाल दे.
गुलाल आता काय देऊ?
गुलाल बुक्का.
ए थोडं लवकर आवरायला लावा बाबाला,
मी देतो सोड
हा
नाही ते येईन बरं का कोणी.
बाबा.
कोणी येत नाही.
बाबा नाही अगं बाबाने हे करेल.
हा सोडलं सोडलं.
काय
आपण कोणालाच दिसणार नाही आता.
हा बाबांनी जादू मारेल आता.
आपल्या मंत्रशक्तीच्या जोरावरती आहे ना, कोणालाच दिसणार नाही. अली कली कलकत्ते वाली जंगल में रहने वाली भटसू. हा आता बुक्का थोडा.
बाबू, काय होतं बाबा हे
हा बुक्का आहे, मध्ये बोलू नकोस आता. लिंब दे.
टाचणे?
थांब जरा तू बालिके.
अगं तू मध्ये मध्ये नको बोलू तू, बाबाला हे होतं बरं का.
हम्म.
बाबाचं नाद नको लागू, डिस्टर्ब नको करू त्यांना.
बस टाचणे दे.
लिंबू भरपूर होते बाबा.
भरपूर आहे का?
हो
बरं दे इकडं.
तुम्हाला अकरा बोलले होते ना तुम्ही, धरा ना मग आहे ना लिंबू.
हा आहेत ना,
हो किती झाले लिंब? सात आठ नऊ दहा झाले ना.
झाले का?
आहे ना बाबा, आणलेले आणले
हा दे आता टाचणे दे.
तुमच्या विधीप्रमाणे सगळं आणलेलं बाबा.
पाच टाचणे काढ.
हे बघा याच्यात आहे ना टाचण्या आहे. हे बघा टाचण्या. थांबा बाबा तुमच्या घुसले एखादी. धरा बाबा टाचण्या.
हा दे.
बाबा एक विचारू का?
हा.
काय होतं याने आज?
ह्याने ह्याने ना ह्यांचं पूर्ण करणी केली जाते.
हा हा
करणी म्हणजे काय राहते बाबा?
हा जादू टोण्याचा प्रकार आहे.
हा
हे आयुष्यात तुमच्या नादाला लागणार नाहीत.
हा का? मग असंच पाहिजे आम्हाला, असंच पाहिजे.
हा तसंच पाहिजे ना.
हा.
बाबा या टाचणी एवढ्याच लागत आहे.
आता त्या दोघांचं नाव सांग. बाद झालं टाचणे. दोघांचं नाव सांग.
त्याचं नाव आहे ना अं, भास्कर.
हा भास्कर.
हा आणि ती ती ना ती अवदसाचे नाव चंपी आहे.
चंपी काय?
हा
ती चंपी आता तिची पूर्ण चंपी करून टाकतो मी.
<laughs>
हो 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 बाबा तेच पाहिजे तेच पाहिजे.
आणि ह्यो भास्कर काय,
हम्म.
त्याला मुक्का करून टाका बाबा.
तो आयुष्यात बोलणार नाही इथून पुढं.
बाबा थोडं जास्त टाचण्या लावा ना त्याला.
हा नाही रे, या करणीच्या पाचच राहत्यात, जास्त लावल्या ना तर उलट फिरत.
हा का बाबा?
हे हे नाही नाही बाबा उलट नाही फिरलं पाहिजे.
हा उलट फिरलं तर तुम्हाला त्रास होईल. चालेल का?
नाही नाही.
नाही बाबा नाही बाबा नाही अजिबात नाही.
भास्कर आहे चंपा. ओम भगनी भागोदरीम भट सुहा. ओम भगनी भागोदरीम भट सुहा.
हळदी कुंकू नाही लागत का बाबा?
ओम भगनी भागोदरीम भट सुहा.
बाबा बाबाला ना भंग होतं त्यांची तपस्या.
आता ही सर्व आहे ना इथं सोडून द्या.
बाबा बाबा याचा नंबर कधी लागल?
हा त्याचा आता नंबर लावायचा ते इकडे एक एक.
बाबा तुम्ही सात बोलले होते ते अंडे फुटले हो.
हा जाऊ दे, असू दे.
बाबा हे फक्त टीचर आहे.
हा
चला ना आपली जादू होईल ना, जादू होईल ना पुरी तुमच्या हाताने ठेवा ना बाबा.
टिचल्याला ठेवीत आता. हा होते होते.
काय झालं बाबा? हे बाबा काय झालं बाबा?
मध्ये मध्ये बोल नको बोल नको बाबाला, बाबाची तपस्या भंग होईल बरं का.
माझ्या बेवार राहिलो.
आली काली कलकत्ते वाली जंगल की रहने वाली चंपा आणि भास्कर या दोघांचाही कल्याण होईल.
हा
अरे बालिके तू थांब. कल्याण म्हणजे तसं नाही, हा आमचा मंत्रशक्तीचा बोल आहे. ह्याच्यामध्ये त्यांचा आहे ना जादू टोण्यानं पूर्ण बांधून कल्याण होईल असं म्हणतो आम्ही.
बाबा
हा हे राहिलं, अजून दोन टाचण्या दे.
टाचण्या लागतीलच का बाबा अजून?
हा मग ह्याला लागतील ना.
दोनच लागतील बाबा.
दोनच लागतील आता.
त्यांना टोचतील का बाबा तिकडे या टाचण्या?
हा मग त्यांना वेदना होतील आता.
हा का?
मग ओम भगनी भागोदरी भटसू.
मग याच्यात चंपा कोणची आहे आणि भास्कर कोणता आहे
हा हा बघ, ह्यो भास्कर, ह्या भास्करला बांधला आता आपण.
बाबा? हा. हम्म.
अरे
आता ही चंपा, ह्या चंपाला बांधूया आपण.
तिला बाबा तिच्या पुरं टोचा येत असले.
हा आता पूर्ण टोचायची हिला.
हा हो दे तिला, लय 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 बोलत ती
ओम भगनी भागोदरी भटसू. हा
चंपाचं तोंड लयच केले पण बाबा.
हा मग काय,
बाबा. तिथं ना तिच्या
ए मिरच्या कुठे आहेत? मिरच्या दे.
हा चांगलं तिखट मिरची दोन्ही द्या त्यांना.
मग दोन्हीच द्यायची त्यांना आता.
हा मिरच्या बी आहे बाबा, सगळे सगळे बाबा, सगळे बाबा.
आहेत ना?
बाबा अशी आग आग अशी अशी आग पेटली पाहिजे खालून त्यांची.
आयुष्याची आता त्यांची आग होईल, ते परत वाटायला जाणार नाहीत.
जा बाबा अशी सगटच जाऊ द्या बाबा.
हा सकटच जाईल. दे इकडं अजून एक दे.
किती लागत बाबा?
सहा पाहिजेत मिरच्या फक्त.
सहा पाहिजे ना, तीन झालं ना.
हा तीन झाल्या आणि ह्या तीन
भरपूर होत्या मिरच्या बाबा आपल्याकडे.
ठसका उठत नाही ना मिरच्याचा.
अशाच ठेवून दे आता ह्या.
ठेवून देऊ का?
हा दे तुझ्या हातानं, त्यांना तिखट लागू दे सगळं.
मी नाक झाकून घेते बाय.
जेवढ्या मिरच्या टाकल्या तेवढं तिखट लागलं का बाबा त्यांना?
हा मग
मग देतो ना टाकून सगळ्याच.
टाक टाक,
जवळ हो त्यांचा.
वाटूळ होऊ दे म्हणा, गुंडगुळ होऊ दे.
हो बाबा हे टाकायच नाही का तुम्हाला अजून?
हा हे टाकायचे ना मला का, हे कसं अंडे.
बाबा ती चंपीना लाल झाली पाहिजे पुरी.
हा एक चमचीला आंघोळ घालू बस का.
त्याला काळं करा बाबा, त्याचं तोंड काळं झालं पाहिजे.
तो लय ढावळा पटक आहे बाबा. बाबा लय ढावळा आहे, त्याला काळं करून टाका बाबा.
लय डावळा आहे का? काळं करू आपण त्याला. आता तुम्ही तुमच्या देवाचं नाव घ्या आणि वाटोळ होऊ दे म्हणाव दोघांनी.
वाटोळं होते त्याचं.
वाटोळं होऊ दे चांगलं, वाट लागू दे, काहीच नको ठेवून त्यांच्याकडं, त्यांना हागवण लागू दे.
मी तर म्हणते पाच पाच मिनिटाला जुलाबाला जावा येईन.
इथलं काहीच घेऊ नका आता. काय हे सगळं असंच ठेवायचं आणि
हे असंच राहून द्यायचं बाबा.
पिशवी बी नाही का बाबा?
अजिबात पिशवी पिशवी काही घ्यायचं नाही, काहीच नाही.
काहीच नाही घ्यायचं बाबा, त्यांना कळलं ना सगळं
काय कळालं तर काय फरक पडत नाही. तुम्ही कशाला भेता? हा गंगाराम बाबा इथं आहे ना तुमच्यासोबत. आता आपण जाईपर्यंत आहे ना कुणाला दिसणार नाही.
हे सगळं. हा का?
हा
मग आपण दिसू कधी बाबा?
हा मी परत एक मंत्र मारतो आणि नंतर तुम्ही दिसाल.
आपण दिसू कधी? म्हणजे घरच्याला दिसू ना आम्ही.
हा
हा
हा नाही तर काय आहे,
नाही नाही, तसं काय होणार नाही, मनात काय आणू नकोस. चला आता आपण जाऊया.
बाबा चप्पल बी नाही घ्यायची का माझा?
नाही, चप्पल घे तुझी तू.
चप्पल घेऊ ना.
असाच उलटा माग जा, उलटा जा.
उलटा?
हा, माग बघू नको चप्पल घालेपर्यंत. तू पण तसंच जा माग.
असे का बाबा?
अरे बाबा.
हा, ओम भगनी भागोदरीम भटसू. हा घातले का?
बाबा चप्पल घातली मी. हम्म.
चला मग.
चल. बाबा का जायचं?
आता उलट जायचं का?
हा, थोडस पाच पावलं.
बाबा
झाले ना बाबा, पाच पावलं पडल ना मी आता.
हा चला मग.
पास झाले ना बाबा.
चला बाबा चला,
चला बाई पळून पटकन.
पाहू ना आता गुण किती येतो. चला बाबा.
बाबा एवढं गुंजर.